मैत्रिणींनो नमस्कार. आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली याचा फुल एपिसोड. तर चला मग स्टार्ट करूया. जानकी तिच्या रूममध्ये बेडच्या खाली बसलेली असते, एकटीच असते बिचारी, विचार करत बसलेली असते. तिथे ऋषिकेश येतो, दरवाजा बंद करतो आणि जानकीजवळ बसतो. म्हणतो, तू जे म्हणत होतीस तसंच झालं बघ जानकी. आणि जानकी म्हणते, मला माहिती आहे ती ऐश्वर्या कशी आहे ते, मी तिला चांगलं ओळखून आहे. मी लग्नाला परवानगी दिल्याबरोबर तिने लगेच डिवोर्स पेपर आणले. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हा एकदा सह्या झाल्या की. आणि त्यातच जानकी म्हणते, मी सह्या करणार नाही. आणि ऋषिकेश तिच्याकडे पाहतो. ऋषिकेश म्हणतो, का? आणि जानकी ते पेपर हातात घेते आणि म्हणते, हे काय आहे बघतायत ना, हे डिवोर्स पेपर आहेत. जानकी पुढे म्हणते, मी ह्याच्यावर सही करणार नाही आणि तुम्हालाही करू देणार नाही. त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी. आणि जानकी वैतागून म्हणते, जानकी जानकी काय? आणि ऋषिकेश म्हणतो, यावर आपल्याला खोट्या सह्या करायच्यात. ऋषिकेश ते पेपर हातात घेतो आणि म्हणतो, हे पेपर जरी खरे असले ना, सह्या मात्र खोट्या असतील. जानकी म्हणते, हे कसं शक्य आहे आणि हे ऐश्वर्याला कळलं तर? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हे तिला कसं कळणार? तू ह्याच्यावर खोटी सही केलीस हे मला माहिती आहे, मी त्याच्यावर खोटी सही केली हे तुला माहिती आहे, तिला कसं कळणार? दोघंही हसतात आणि जानकी म्हणते, हे माझ्या तर लक्षातच नाही आलं. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, माझी बायको ना थोडी इमोशनल आहे आणि मी थोडा प्रॅक्टिकल आहे. ऋषिकेश पुढे म्हणतो, तू अजिबात काळजी करू नकोस, आपण या पेपरवर खोट्या सह्या करून त्या खोट्या ऐश्वर्याच्या तोंडावर हे खरे पेपर मारू. आणि खाली हॉलमध्ये आजी, ऐश्वर्या आई आणि अवंतिका सौमित्र असतात. अवंतिका ऐश्वर्याला म्हणते, काय मूर्खपणा लावलायस ग तू? तू ऋषिकेश दादासोबत लग्न करणार आहेस ना? हा हट्टीपणा तू आम्हाला मुळातच आवडलेला नाहीये. ऐश्वर्या म्हणते, तुझा सल्ला मागितलाय मी? नाही ना, मग कशाला मध्ये बोलतीयस? ऐश्वर्या पुढे अवंतिकाला म्हणते, तुमचं काय ग, तुम्ही उद्या मुंबईला निघून जाल आणि इथलं सगळं मलाच बघायचंय. ऐश्वर्या पुढे म्हणते, जानकी गेल्याच्या नंतर ह्या घराची काळजी मला तर घ्यायची, ओवीची काळजी, माझ्या बाळाची काळजी कोण घेणार आहे? मीच तर घेणार आहे ना. हे ऐकून अवंतिका म्हणते, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळायची कुवत आहे का ग तुझी? आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, खूप बोललीस हां. अवंतिका म्हणते, तुला जबाबदाऱ्याची एवढी चिंता वाटत असेल ना तर नको घेऊ ना जबाबदाऱ्या. तुला कोणी जबरदस्ती केली आहे का? आता तुला विचार करून एवढा लोड येतोय तुला या जबाबदाऱ्यांचा. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, मला लोड येतोय असं मी म्हणतच नाहीये. सौमित्र पुढे येतो आणि म्हणतो, अगं निदान स्वतःच्या शब्दावर तरी ठाम राहा. किती वेळा शब्द फिरवणार आहेस? आत्ताच म्हणालीस ना आम्ही मुंबईला गेल्यावर सगळं तुझ्यावर येऊन पडेल म्हणून. तसंही तुला काही जमणारच नाहीये म्हणा, पण तू हे सगळं आम्हाला त्रास व्हावा म्हणून करतेस हे न कळण्या इतके मूर्ख नाही होत आम्ही. आणि त्यावर ऐश्वर्या हात जोडते आणि म्हणते, ए बाबांनो, मला कोणालाही त्रास देण्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये. इथे आधीच माझा नवरा गेलाय, ते दुःख मला पेलवत नाहीये आणि तुमचं काय चाललंय हे सगळं? आणि हे लग्न का मी माझ्या सुखासाठी माझ्या आनंदासाठी करत नाहीये.
ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत करत म्हणते, हे लग्न मी माझ्या बाळाच्या सिक्युरिटीसाठी आणि सेफ्टीसाठी करते. हे ऐकून आजी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्या पुढे म्हणते, आता हे लग्न होणारच. आणि सौमित्र हसतो आणि म्हणतो, तुझ्यासारखी नाटकी बाईनं मी अख्ख्या जगात नाही बघितली. त्यावर आजी म्हणते, सौमित्र बस, ती तिच्या बाळाच्या भवितव्याच्या दृष्टीने बोलतीये, तुम्ही तिची खिल्ली उडवताय. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, आजी असू दे, आपण बोलणाऱ्याची तोंड नाही धरू शकत. ऐश्वर्या परत रडते आणि म्हणते, खरं तर माझीच चूक आहे, माझी आधीची कर्मना माझा पिछाच सोडत नाहीयेत. ऐश्वर्या आईला म्हणते, एखादी व्यक्ती वाईट वागत नाही हो, परिस्थिती माणसाला तसं वागायला मजबूर करते. माझ्या बाबतीतही तसंच काहीसं झालं. आणि ती आजीला आईला म्हणते, मी आता स्वतःला सुधरवण्याचा प्रयत्न करते, माझ्यात बदल आणते, यावर यांचा विश्वासच बसत नाहीये. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी हतबल आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. आणि ऐश्वर्या अजून जोरजोरात रडते आणि हात जोडून म्हणते, मी हतबल आहे म्हणून मी या लग्नाची मागणी करते, प्लीज माझ्या पदरामध्ये एवढं तरी सुख पडू द्या, असं म्हणते आणि ती रडत असते. आजी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या या सगळ्यांनी तुझा जरी विरोध केला ना तर मी तुझ्या पाठीशी आहे. आजी ऐश्वर्याला विचारते, कोण विरोध करतंय तुला? आणि सांगते, जानकी, जानकी विरोध करतीये. आता बघा ना, आधी तिने माझ्या आणि ऋषिकेशच्या लग्नाला परवानगी दिली होती आणि आता ती डिवोर्स पेपरवर सह्या करत नाहीये. म्हणजे नेमकं काय आहे तिच्या मनामध्ये? आणि आजी म्हणते, तिला हे घर सोडवत नाहीये, तिला पैशाचा मोह आहे आणि ज्याला पैशाचा मोह असतो ना तो असाच करतो. आणि त्यावर अवंतिका म्हणते, तोच सेम संशय आम्हाला ऐश्वर्यावर आहे आजी, पण तो तुम्हाला पटत का नाहीये? आणि म्हातारी म्हणते, गप्पा बस ग तू. आई आता वैतागते आणि म्हणते, अरे पुरे करा रे, नका वाद घालू असे तुम्ही, असं भांडलात ना तर घरातली लक्ष्मी निघून जाते, बस करा आता. त्यांचा आवाज ऐकून ऋषिकेश खाली येतो. आई ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश बाबा बरं झालं तू आलास, तू जानकीचं मन वळवलंस का? झाली का ती तयार? सह्या करणार आहे ना? करून टाक म्हणावं तिला सही, नकोय ती घरामध्ये रोजचीच भांडणं आणि रोजचीच रडारड. ऋषिकेश आईला म्हणतो, अगं आई असं कसं बोलतेस तू? जानकीला थोडा वेळ द्यायला हवाय ना आपण. त्या बिचारीने डिवोर्सच्या शब्दाचा कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल ग. आणि आज असं कोणाच्या तरी सांगण्यावरून तिने डिवोर्स पेपरवर सह्या करून टाकायच्या का? कशासाठी? म्हातारी म्हणते, कालपर्यंत ती लग्न लावून द्यायला तयार होती ना, मग आता तिला वेळ कशाला हवाय? त्यावर ऋषिकेश म्हणतो, आजी तू जरा शांत राहा, आम्हाला थोडा वेळ द्या, मी सुद्धा खूप डिस्टर्ब आहे या प्रकरणाबद्दल. लग्न नातं या काही पोर खेळ नसतात, मनात आलं की मांडायच्या, मनात आलं की मोडायच्या. जानकीने आमचं लग्न, आमचं नातं, आमचा संसार खूप प्रेमाने फुलवलाय आणि असं अचानक कुणीतरी येऊन तो संसार मोडायला सांगतोय तर माणूस विचारात पडेलच ना ग. ऋषिकेश पुढे म्हणतो, आम्हाला थोडा वेळ द्या, सकाळपर्यंत मी जानकीला तयार करतो सह्या करायला, सकाळपर्यंत सगळ्यांनी पेशन्स ठेवा प्लीज, असं म्हणतो आणि ऋषिकेश वर निघून जातो. ऐश्वर्या गालातल्या गालात हसते आणि मनातल्या मनात म्हणते, त्या मास्कमॅनने बरोबर सांगितलं होतं, ते डिवोर्सचे पेपर म्हणजे ह्यांच्यासाठी एक बॉम्ब आहे. तो बॉम्ब एकदा फुटला की या घरावर फक्त माझा अधिकार असेल, माझी सत्ता असेल. आणि इकडे सारंग सारंगला खूप राग आलेला असतो, खूप पश्चाताप झालेला असतो आणि तो स्वतःशीच बडबड बड करत असतो. रागातच म्हणतो, नालायक ऐश्वर्या नीच, जिच्यावर मी स्वतःपेक्षा जास्त प्रेम केलं, जास्त विश्वास ठेवला, जिच्यावर मी जीव ओवाळून टाकला, तिनेच मला फसवलं. जिवंतपणे हिने मला फसवलं आणि आता माझ्या मरणाचाही सौदा करते ही बाई, असं म्हणतो आणि तिथली खुर्ची धरून जोराने आपटतो. सारंग पुढे म्हणतो, ऋषिकेश दादाशी लग्नाचा घाट घातलाय तिने आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही सगळे मिळून तिला अडकवू, पण नाही, हे सोपं नाहीये. कारण मी ओळखतो ऐश्वर्याला, सगळ्यात जास्त वेळ मी घालवलाय तिच्यासोबत. हे सोपं नाहीये. ती बाई काहीही करू शकते, काहीही, कुठल्याही थराला जाऊ शकते. आणि तो स्वतःशीच पुढे म्हणत असतो, यांना कल्पनाच नाहीये, तिने जर मनात आणलं ना तर ही सगळ्यांना संपवू शकते, सगळ्यांना. सारंगच्या डोक्यात काहीतरी आयडिया येते आणि तो उभा राहतो आणि म्हणतो, मीच ऐश्वर्याला नाहीसं केलं तर, मीच ऐश्वर्याचा खेळ कायमचा खल्लास केला तर. स्वतःशीच मान हलवतो आणि पुढे म्हणतो, सारंग चुटक्या बाजूत म्हणतो, ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. तिथला चाकू पडलेला असतो, तो चाकू घेतो आणि त्या रूमच्या बाहेर जातो. बॅकग्राऊंडला थरारक म्युझिक आहे, तुम्ही कुणीही पाहायला मिस करू नका. बघू आपण अजून पुढे काय होणार आहे. ऐश्वर्या तिच्या रूममध्ये असते. नाईट क्रीम लावत लावत म्हणते, बॉस खरंच आज जी काय मजा आली आहे ना बॉस, खरंच. त्या जानकीने ते कधी स्वप्नात पण विचार केला नसेल की मी असं काहीतरी करेल. बिचारी जानकी कशी रडत होती ग. आणि पुढे म्हणते, अशीच रडतो, कारण तुला रडताना ना मला खूप आनंद होतो, मला भारी वाटतं. माझं सगळं हिसकावून घेतलंस ना तू माझ्यापासनं, पण मी बघ, मी तर तुझ्याहून मोठा हात मारणार, डायरेक्ट तुझा नवरा हिसकावून घेणार आणि तो तू मला सहजच देशील या गोष्टीचीही मला खात्री आहे. आणि तू डिवोर्स पेपरवरती सुद्धा सह्या करशील आणि करशीलच, कारण तुला तुझी आई हवी आहे ना, हं मेलेली. आणि तेवढ्यामध्ये त्या मास्कमॅनचा फोन येतो आणि ते हॅलो, आणि तो विचारतो, प्लॅन वर्क झाला? आणि ऐश्वर्या म्हणते, वर्क झाला? तुम्हाला सांगते त्या जानकीची अशी वाट लागणार आहे ना. तो मास्कमॅन विचारतो, सही घेतलीस? ऐश्वर्या म्हणते, नाही, पण मी लवकरच घेईल सह्या. मास्कमॅन म्हणतो, कारणं नकोय, सही हवी आहे मला. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो सर, तुम्ही माझं आधी ऐकून तर घ्या, सकाळपर्यंत सह्या मिळून जातील, नका काळजी करू. आणि त्यावर तो मास्कमॅन म्हणतो, काळजी मी नसतोय करत, तू करायचीस. लवकरात लवकर सही मिळून ते पेपर घेऊन ये आणि हो, या लोकांवर जास्त विश्वास ठेवू नकोस. असं म्हणून तो फोन कट करतो आणि खिशात ठेवतो. इकडे Aishwarya hello hello hello, phone cut केला काय? एकदा डिवोर्स पेपरवर सह्या झाल्या ना, मग मी ह्या माणसाला सांगणार आहे तुझं तोंड दाखव म्हणून. पण त्यासाठी आधी जानकीने डिवोर्स पेपरवर सही दिली पाहिजे.
आणि इकडे ऋषिकेशच्या रूममध्ये ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी सही कर. जानकी हातामध्ये पेन घेते आणि त्या पेनकडे पाहते, परत पेन जागेवर ठेवून देते आणि म्हणते, सही करायलाच हवी का? ऋषिकेश म्हणतो, खोट्या सह्या करायच्यात. आणि त्यावर जानकी म्हणते, डिवोर्स पेपर आहेत ते आणि त्याच्यावर नावं आहेत आपली. मी स्वप्नात पण विचार करू शकत नाही की डिवोर्स पेपरवर सह्या करतोय आपण. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, परत म्हणतो, अगं खोट्या सह्या करायच्यात त्यावर. आणि जानकी म्हणते, नावं तर खरी आहेत ना. नाही ऋषिकेश, मी नाही करू शकत. हे आपण नाटक करतोय पण निगेटिव्ह फिलिंग येतं, हे सगळं प्रत्यक्षात तर नाही होणार ना? जानकी म्हणते, नाही नाही, असं आईला मिळवण्याच्या नादामध्ये मी तुम्हाला नाही गमवू शकत. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, वेडी आहेस का तू? अगं मी तुला इतक्या सहजासहजी नाही सोडून जाणार आहे. पुढची सहा जन्म आपल्याला एकमेकांना झेलायचं आहे. इतक्या सहजासहजी मी तुला थोडी सोडून जाणार आहे. ऋषिकेश हात पुढे करतो आणि म्हणतो, ते आपण नेहमी काय म्हणत असतो ग, हात नाही छोडना. आणि जानकी त्याच्या हातात हात देत म्हणते, साथ नाही छोडना. आणि ऋषिकेश म्हणतो, हम्म, आता कोणाला काय ताकद लावायची ना ते लावू दे. आपल्या नात्याचा धागा इतका मजबूत आहे ना, कोणाला इतका सहजासहजी ते सुटणारा नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, चला खोटी सही करा आता. आणि त्यावर जानकी चुचका मारत म्हणते. आणि ऋषिकेश म्हणतो, कर ग, खोटी सही करायची आपल्याला. ऋषिकेश म्हणतो, अगं आता दिवस उजाडेल, कर सही आणि तुला हवी तशी कर. आणि ती तशी तोंडाकडे पाहते. ऋषिकेश तिच्या हातातून पेन घेतो आणि म्हणतो, बरं थांब, आधी मी करतो नंतर तू कर. ऋषिकेश पेन घेतो आणि सही करून टाकतो. ऋषिकेश सही करत असताना जानकी तिकडे तोंड करते आणि ऋषिकेश सही करून तिच्याजवळ पेन देतो. तिचा बघून ही पण सही करून टाकते. आणि ऋषिकेश म्हणतो, किती सोपं होतं ते. जानकी सह्या केलेले पेपर त्या पॉकेटमध्ये ठेवणारच असते की तिला ते चिन्ह दिसतं आणि ती पाहतच असते. ऋषिकेश म्हणतो, काय झालं आता? आणि जानकी म्हणते, ऋषिकेश हे चिन्ह बघा, हे चिन्ह बघा, हे ओळखीचं नाही आहे का वाटत? ते चिन्ह असतं एक बदाम आणि त्याला दोन क्रॉस असतात म्हणजे ॲरो. आणि बाहेर तो मास्क मॅन असतो, त्याच्या हातावरही तसंच चिन्ह असतं. त्या हाताच्या चिन्हाला पाहून तो म्हणतो, जानकी भूतकाळातल्या गोष्टी समोर आल्या की कशी मजा येते. आणि त्याच्या मागून सारंग असतो. सारंग ऐश्वर्याला मारण्यासाठी चाकू घेऊन आलेला असतो, पण त्या माणसाला पाहतो आणि तिथेच दडून बसतो. सारंग मनातल्या मनात म्हणतो, हा माणूस कोण आहे आणि इथे काय करतोय? असं तोंडाला मास्क लावून असं कोणावर लक्ष ठेवून आहे की काय? काहीतरी करायला आलाय की काय? मास्क लावलाय म्हणजे काहीतरी गडबड आहे. थोड्या वेळात तो माणूस तिथून निघून जातो, गाडीत बसतो आणि तिथून निघून जातो. सारंग त्याचा पाठलाग करतो आणि गाडीत पाजलेला पाहतो आणि म्हणतो, अरे या माणसाच्या गाडीला तर नंबर प्लेट पण नाही आहे. याचा अर्थ काहीतरी घोटाळा नक्कीच आहे. हे सगळं दादाला सांगायला हवं. आणि इकडे सौमित्रच्या रूममध्ये अवंतिका म्हणते, हे काय चाललंय काही कळतच नाहीये मला. आजी एवढ्या मोठ्या झाल्यात पण त्यांना कळत कसं नाही कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या आणि बाजू कोणाची घेतली? त्या घाणेरड्या ऐश्वर्याची. पुढे सौमित्र म्हणतो, आजीने बाजू घेतली म्हणून जास्त फावतंय त्या ऐश्वर्याचं. अवंतिका म्हणते, तेवढंच नाहीये स्वामी, जानकी वहिनीच्या आईला डांबून ठेवलंय ना, म्हणून माज करते ती ऐश्वर्या. सौमित्र म्हणतो, मला एक कळत नाहीये, ऑलरेडी जानकी वहिनीने नाटकाला सुरुवात केली, परवानगी दिली लग्नाला, मग ही सह्या का करत नाहीये? अवंतिका म्हणते, हे जरी नाटक असलं तरी फिलिंग खरे आहेत ना, नवरा बायको आहेत ते, एकमेकावर प्रेम आहे त्यांचं. अवंतिका पुढे म्हणते, वरवर होकार देणं आणि डिवोर्स पेपरवर साईन करून होकार देणं याच्यामध्ये खूप फरक आहे स्वामी. अवंतिका पुढे म्हणते, ह्या एका चुकीमुळे ना ह्यांचे रिलेशनशिप खूप वेगळ्या वळणावर जाऊ शकतात. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, हम्म खरं आहे ते. आणि तेवढ्यामध्ये सौमित्राचा फोन वाजतो. सौमित्र फोन घेतो आणि म्हणतो, हां बोल सारंग. आणि तिकडून सारंग म्हणतो, अरे दादा एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. मी एका अनोळखी माणसाला आपल्या घराच्या समोर उभं असलेलं पाहिलं आणि त्यानं ना अशी मोठी टोपी घातली होती, तोंडाला मास्क होता आणि हातामध्ये ग्लोव्ज होते. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, काय? आणि सारंग म्हणतो, हो. सारंग पुढे म्हणतो, तो ना आपल्या अंगणात उभा राहून एकटक आपल्या घराकडे बघत होता आणि अचानक काय झालं काय माहिती, तो गाडीत बसला आणि पळाला, पण त्याच्या गाडीला नंबर प्लेट पण नव्हती. सौमित्र म्हणतो, ते सगळं सोड, तू घराबाहेर काय करतोयस? आणि तुला ऐश्वर्याने जर बघितलं ना तर सगळा प्लॅन फसेल आपला. सारंग म्हणतो, अरे नाही फसणार दादा, मी ना काळजी घेतली त्याची, मी त्या ऐश्वर्याला धडा शिकवायला आलो होतो दादा. आणि सौमित्र म्हणतो, तू काय डोक्यावर पडलायस का सारंग? आधीच आम्ही इथं नाटक करतोय आणि त्याच्यामध्ये तू कशाला आलास? तुला माहिती आहे ना ऑलरेडी इथं खूप प्रॉब्लेम वाढलेत म्हणून, त्यात तू प्रॉब्लेम वाढवू नकोस. आणि खरंच जर तुला ऐश्वर्याचा बदला घ्यायचा असेल ना तर तू आता परत जा. सौमित्र पुढे म्हणतो, बरं ऐक, आपण ना इन्स्पेक्टर साहेबाला सगळं सांगूया, मी त्यांना तिथे घेऊन येतो. आणि त्यावर सारंग म्हणतो, ठीक आहे, मी निघतो मग आता. असं म्हणून सारंग फोन ठेवून दबत्या पावलाने तिथून माघारी जातो. आणि इकडे सारंगच्या रूममध्ये इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हॅट आणि मास्क घातलेला माणूस? आणि सारंग म्हणतो, हो हो साहेब, आणि तो ना एकटक आमच्या घराकडे पाहत होता. पवार म्हणतात, तुम्ही कुठं बघितलं त्याला? आणि त्यावर सारंग म्हणतो, त्याला ना आमच्या घराच्या अंगणात पाहिलं मी. सारंग पुढे म्हणतो, मला त्याच्यावर संशय वाटला म्हणून मी सावधपणे म्हटलं त्याचा जाऊन चेहरा पाहावा आणि मी जरा पुढे गेलो. काय झालं काय माहीत, तो माणूस गाडीत बसला आणि तो भाऊ तिथून पसार झाला. पवार म्हणतात, काय गाडीत? पवार सारंगला म्हणतो, नंबर प्लेट लक्षात आहे का तुमच्या? आणि सारंग म्हणतो, नाही ना साहेब, त्या गाडीला नंबर प्लेटच नव्हती. नंबर प्लेट असती तर सगळं सोपं झालं असतं ना, पण त्याच्या गाडीला नंबर प्लेट पण नव्हती, म्हणून मला जास्त संशय येतो. सौमित्र म्हणतो, आता कसं शोधायचं त्याला? आणि पवार म्हणतात, बघूया ना. आणि पवार परत सारंगला विचारतात, बरं गाडीचा रंग आणि मॉडेल सांगू शकता का तुम्ही? सारंग म्हणतो, हो हो, भडक निळ्या रंगाची गाडी होती, साधी गाडी होती, साधारण पाच माणसं बसू शकतील एवढी. पवार सौमित्राला म्हणतो, बरं वकील साहेब, आपल्याकडे आता दोन पुरावे आहेत, एक म्हणजे मुळशी कन्स्ट्रक्शन आणि एक म्हणजे गाडी, आपण शोधून काढूया. आणि सारंगला म्हणतात, thank you Sarang. आणि त्यावर सारंग म्हणतो, मला कशाला साहेब, तुम्ही तर आमचंच काम करताय ना. पवार म्हणतात, बरं मला एक विचारायचं होतं, काल तुम्ही सुरी घेऊन कुठे निघाला होता? सौमित्र म्हणतो, सुरी घेऊन? आणि पवार म्हणतात, हो, सी सी टी व्हीमध्ये दिसलंय.
आणि त्यावर सौमित्र विचारतो, काय रे सारंग, सुरी घेऊन कुठे निघालतास तू? आणि आपल्याला बॅकग्राऊंडला फनी म्युझिक ऐकवलेलं आहे थोडं. आणि सारंग हसत हसत म्हणतो, अरे दादा मी आपल्या घराकडे निघालो होतो ना, मग सेफ्टीसाठी सुरी घेतली होती. म्हणजे तो असा अडकत अडकत बोलतो. सारंग म्हणतो, मी घराकडे निघालो होतो ना सुरी घेऊन, म्हणलं असू दे सेफ्टीसाठी. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, सेफ्टीसाठी आणि सुरी. त्यावर सारंग म्हणतो, हो. आणि सौमित्र म्हणतो, तुला माहिती आहे ना तुझ्यासाठी सगळ्यात सेफ जागा ही आहे म्हणून. सौमित्र म्हणतो, आता घराकडे येण्याचा मूर्खपणा करू नकोस. आणि सारंग म्हणतो, अरे दादा मी मूर्खपणा केला म्हणून तो माणूस दिसला. पवारला सारंग म्हणतो, साहेब देवाच्या मनात आहे म्हणून हा नवीन मार्ग खुला झालाय. सारंग पुढे म्हणतो, मला ना तो माणूस कोण हे कळलं पाहिजे आणि मला तर राहून राहून असं वाटतंय ना तो माणूस ऐश्वर्याचाच माणूस असावा. आणि इकडे जानकी देवासमोर हात जोडून बसलेली असते आणि देवाला म्हणते, देवा माझ्या नात्याची कुठली परीक्षा घेतोयस? मला ना आता दिवसागणिक भीती वाटत चालली आहे. ह्या प्रकरणात माझी नाती तर दुरावणार नाही आहेत ना? मला माझ्या आईला शोधायचंय, मला नाही गमवायचंय तिला. त्यासोबतच मला सगळीच नाती जपायची आहेत, मला सगळी नाती धरून ठेवायची आहेत एकत्र, आणि त्यासाठी मला तुझा आशीर्वाद हवा आहे. जानकी पुढे म्हणते, मला बळ दे देवा, मला माहिती आहे ही परीक्षा माझी आहे, मला या परीक्षेला न डगमगता उभं राहायचं आहे, त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे, तुझा आशीर्वाद हवा आहे, तुझे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे. आणि मागून सुमित्रा आई येते. सुमित्रा आई म्हणते, जानकी काय करतेस? देवाकडे मागणं मागतेस, पण सगळं तर तुझ्याच हातात आहे. आणि त्यावर जानकी म्हणते, माहिती आहे आई, पण बघा ना नुसतं देवाकडे बघितलं तरी किती प्रसन्न वाट असं वाटतं तो पाठीशी असला ना सगळं ठीक होईल, सगळं सुकर होईल. आई जानकीला विचारते, मला माहिती आहे ग, सही केलीस? मला हे पण कळतंय तुला ह्या सगळ्यांचा खूप त्रास होत असेल. असं कोणी घटस्फोटांच्या कागदावर सही करतं का? पण शेवटी निर्णय तुलाच घ्यायचा आहे ना? आणि त्यावर जानकी म्हणते, हो माहिती आहे मला, मी जर डिवोर्स पेपरवर सह्या नाही केल्या ना तर ती ऐश्वर्या माझ्या आईला कधीच नाही सोडणार. सुमित्रा आई म्हणते, याचा अर्थ आपल्याला जरी ऐश्वर्याच्या कचाट्यातून सुटायचं असेल ना जानकी, तर लवकरात लवकर तुझ्या आईला आपल्याला शोधून काढावं लागेल. जानकी म्हणते, आणि माझी आई लवकरात लवकर सापडेल याची मला खात्री आहे. आईने एका अननोन नंबरवरून मेसेज केला होता, भलेही तो अर्धवट का असेना. पोलिसांनी तो नंबर ट्रेस करायला घेतलाय. मला खात्री आहे माझी आई लवकरात लवकर सापडेल. जानकी देवाला हात जोडते आणि म्हणते, देव आपल्या पाठीशी आहे आई, देव आपल्या पाठीशी आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी ऐश्वर्याला ते पेपर दाखवत म्हणते, मला कळायला हवं की हे डिवोर्स पेपर तू कोणाकडून आणि कसे तयार करून घेतलेस. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, नाही सांगणार, नाही सांगायचंय मला, कारण तुम्ही एखाद्याला कसं भोळात घ्याल ना ह्याचा काही भरोसा नाही, काही सांगता येणार नाही. आणि इकडे जानकीच्या रूममध्ये ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका असतात. जानकी म्हणते, ऐश्वर्याला तोच माणूस मदत करतोय सारंग भाऊजीने ज्याला पाहिलंय. आणि इकडे लता त्या मायाला म्हणते, अगं काल रात्री मला जाग आली तेव्हा तू शेजारी नव्हतीस, कुठे होतीस? आणि मायाचं तिच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. आणि इकडे ऋषिकेश म्हणतो, आता जानकीच्या आईला शोधून काढेपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही. असेच नवनवीन आणि फुल अपडेट पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.